का हो बाई, आलता का तुला पाहुण्याचा फोन घेऊन माय? हां, फोन नाही आला का? आला होता ना माय, रोज फोन येते मला, एकच विचारते, कधी येतं कधी येतं. पण तुला सांगितलं नाही का माझ्या भावाचं साक्षगंध झाल्यावर येतो म्हणून? आणि तशी म्हणा बापा मी बिमार आहे म्हणा, मला डॉक्टरनं आराम करायचं सांगेल आहे म्हणा, मी नाही येत म्हणा तशी आराम करीन म्हणा आणि मग येईन म्हणा. म्हटलं होतं माय, मला म्हणे की मा माईची तब्येत खराब आहे म्हणे, तू काय करतो म्हणे तिथं बसून. त्या सासूची तब्येत खराब आहे का? आईची तब्येत आणि गिब्येत खराब हो माय. हां, मी तिथं असली की बस हे दुखत आहे माय, ते दुखत आहे, आणि मी गेली की टणटण होते बुडी, करते सरे कामं. तशी ती बुडीला नाटकेला बेना, लय नाटकेला ती सासू. पालतं माय बाई, मी त्यावेळेस साखर भेटीला आली तिथं पालतं मी. मी काय म्हणतो, आपल्या जग्याचं साक्षगंध झाल्यावर बी जाशील नको, लग्नापर्यंत थांबून जा आता. हो नाही, थांबा लागेल ना, काही ना काही कारण करा लागेल, काही ना काही नाटक करा लागेल, थांबा लागेल. माय बाई, हे आली आता. कोण आली बाई? हे आपली मोहिनी मॅडम. सांगा काय काम आहे? आता आपल्या इथचा भाजीपाला खतम झाला ना, तुम्हाला काल संध्याकाळीच सांगितलं होतं मी ना. तुम्ही म्हणत होता सकाळी मामाजीला पाठवसान तुम्ही भाजीच आणायला, भाजीच आणायला पाठवलंच नाही तुम्ही ना. अरे देवा, मला आठवणच नाही राहील त्या सासऱ्याले भाजीचा सांगायची. कर ना डाय, मी काही कर नाही तर वड्या कर. नाही ना, आता कालपासूनच भाजीपाला खतम झाला. सांबार आणि टमाटर होते घरी, तर सकाळी वड्या बनवल्या होत्या, रात्री डाळ बनवली होती. आता काय बनवू? तसे बी प्रेमजी सांगून गेले की आता काही भाजीचं बनवशील म्हणे. एक काल सकाळी बी म्हणे वड्या खाल्ल्या, आज रात्री डाळ खाल्ली म्हणे. तुम्हाला माहिती आहे ना त्याला वड्या आवडत नाही म्हणून, आणि डाळ बी आवडत नाही, त्याला भाजीचंच पाहिजे. बरं, मग त्यानं काय नेलं होतं डब्यावर? काही नाही, आता आलू होते 2-3, आलू चटणी बनवून दिली होती, त्याच्यापुरतीच बनली, आता नाही आहे काही. अय माय बाई, हे तर पंचायतच झाली आता. मी काय म्हणतो, जग्या काय करता येतं? जगदीश भाऊजी त्याची नाईट शिफ्ट होती ना, तर आता नाईट शिफ्टून आले तर झोपले असतात त्याच्या रूममध्ये. माय बाई, झोपला आहे का होतो? हो आता कायचा झोपला आहे बा आई? मी गेली होती तर जागीच तर होता, भीतीच्या इकडे पाहत होता बापा, विचार करत असेल त्या आनंदीच्या बाऱ्यात. बरं, तो जागी असेल तर मग त्याला सांग आणि जा म्हणा, भाजीचं घेऊन ये म्हणा. हां ठीक आहे आता. आई तुला माहीत आहे का, मला या जग्याचं काही चालचलन बरोबर दिसत नाही बाई ना. काऊन माय? काऊन ते पाहिलं नाही का आपण साक्षगंधासाठी साडी घ्यायला आणि अंगठी घ्यायला गेलतो तर कसा करत होता तो? मी हलकी साडी काढत होती, तो भारी साडी काढत होता. मी ना हलकी अंगठी काढली, त्यानं जाळीच्या जाळी अंगठी काढली तिच्यासाठी. आणि एक साडी घ्यायला लागते माय, हे 4-5 साड्या काय घ्यायची गरज आहे? महागातून महाग साडी काढत होता, मी स्वस्तातून सस्ती काढत होती. कसा करत होता साडी घ्यायसाठी, हे घ्या ते घ्या, आणि पुरं महाग महाग सामान घेतलं बाई ना त्यानं. आणि लगे जाळीच्या जाळी अंगठी केली लगे पोरीले, स्वतःसाठी लागन तर सस्ती केली आणि तिच्यासाठी महाग केली. पाहिलं नाही का तुला? हो बाई ना, हे तर बरोबर म्हणून राहील तू. मग नाही तर काय माय, आता असं आहे तर समोर चालून कसं होईल माय तुया? सांभाळून राहशील माय. एक पोरगा तर काही कामाचा नाही आहे, तो तर पुरा बायकोचाच गुलाम आहे, हाही तसाच बनून जाईन जोरीचा गुलाम, म्हणून तुला म्हणून राहिली मी. हो ना माय, काही ढंगाचे नाहीत हो हे तिघच्या तिघं. मोठा असा पाहिला आणि मंदवा असा आहे, आणि हे पोरगी तर तुला काही माहीतच आहे तुला कशी आहे तर रोहिणी. मग नाही तर काय माय.
हमारी शादी में अभी बाकी है हफ्ते 4 महीने बीत गए, ये दिन कैसे हो गए पार, नहीं कर सकता मैं अभी एक दिन भी इंतजार. ओ आनंदी हो, ओ आनंदी हो.
बाप्पा जगदीश भाऊजी मस्त गाणे म्हणून राहिले तुम्ही. आणि कोणाचा फोटो पाहू राहिले बाप्पा? आनंदीचा फोटो पाहू राहिले वाटते.
अरे वहिनीचा आवाज आहे, वहिनी आली वाटते. अरे वहिनी तुम्ही कधी आले?
मी तर लय वेळची आली, तुमचं पुरं गाणं ऐकलं मी ना.
<laughs> अरे नाही नाही, असंच म्हणत होतो.
कोणासाठी? आनंदीसाठी गाणं म्हणत होते ना?
काय वहिनी तुम्ही बी मजाक करता. नाही नाही, आनंदीसाठी नाही, असंच रील्स पाहत होतो मोबाईलवर, तर ते गाणं आलं तर मग म्हणून राहिलो होतो. रील पाहू राहिलो तुम्ही, काही आनंदीचा फोटो गिटो नाही पाहू राहिलो तो.
बाप्पा आम्ही तर म्हटलंच नाही आनंदीचा फोटो पाहत होते म्हणजे फोटो पाहत होते तुम्ही आहे ना?
काय गड्या वहिनी मजाक करत आहे.
आता मजाक करायचं नातच आहे बाप्पा, तर आता मजाक नाही करीन का? मी नाही करीन तर कोण करीन तुमची मजाक?
बरं करा, तुम्हाला अधिकार आहे मजाक करायचा. सांगा ना काय काम होतं?
अरे हो जगदीश भाऊजी, मी तुम्हाला काय म्हणत होती की मी ना सांगितलं होतं रात्री आत्याले की आपल्या इथचं भाजीचं संपलेलं आहे. आता म्हणे की मी सकाळी सांगेन म्हणे मामाजीला भाजीचं आणायला, पण मामाजीला सांगलंच नाही आत्यानं. मामाजी चालले गेले बाहेर त्याच्या कामानं, आता कोणी भाजी आणायला घरीच नाही आहे. तर मी काय म्हणतो घेऊन या ना तुम्ही भाजीचं. आता म्हणत होती बा की जगदीशला सांग म्हणून भाजीचं आणायला. आणा ना, तुमचे भाऊ गेले ऑफिसले.
बस एवढीच गोष्ट, भाजीच आणायचं आहे ना? आणतो ना.
नाही तर तुमचे भाऊच घेऊन आले असते, पण तुमचे भाऊ ड्युटीला गेलेले आहे ना.
अरे हो ना वहिनी, आणतो ना मी.
आतापासूनच प्रॅक्टिस करून घ्या, मग लग्न झालं तर आनंदी रोज तुम्हालाच भाजीच आणायला लावीन.
<laughs> काय वहिनी का मजाक करता तुम्ही?
आजपासून माझ्या जिंदगीतल्या साऱ्या परेशान्या दूर होतील. आज मी नमन आम्ही दोघंजणं बाहेर दूर कुठंतरी सर्वांच्या दूर निघून चाललं जाऊ, दूर जाऊन आमचा संसार करू आणि तिथं आम्ही गेल्यावर कोर्ट मॅरेज करून टाकू. मग आईबाबाला तर आम्हाला एक्सेप्ट करावंच लागेल. एक बार लग्न केल्यावर कोण काय करू शकते मग? नाही, पण आईबाबाला तकलीफ तर लय होईल. मी बिना सांगता चालली जाईन अमनसोबत पाहून तर, पण काय करू शकतो, काही पर्यायच नाही ना माझं. यानं काही चाराच नाही सोडला. मी ना किती समजावून सांगितलं आईबाबाले, लय समजावून सांगितलं की बा मी अमनसोबत लग्न करतो, मी खूप प्रेम करतो त्याच्यावर, पण आईबाबांना माझं ऐकलंच नाही. काय करू मग आता? आता माझ्यावर कोणता पर्यायच नाही आहे. चल माय बाई, आता कोणी नाही आहे घरी, आई बी नाही आहे, बाबा बी नाही आहे. आता मी माई बॅग भरून घेतो, कपडे भरून घेतो मायवाले, आणि कागदपत्रही भरा लागेल मला. कागदपत्राचं काम पडेल ना, कोर्ट मॅरेज वगैरे करू, मी पण जॉब गिप करीन, दोघं मिळून आम्ही मस्त दोघंजणं जॉब करून मस्त मिळून राहू. त्याच्यासाठी कागदपत्र लागेल ना, कागदपत्र बी आठवणीनं भरून घेतो. माय बाई आनंदी तर चांगली खुश दिसू राहिली मला, सुधारली वाटते माय पोरगी. समजण्यात आलं मा पोरीच्या, समजण्यात आलं की तो पोरगा चांगला नाही आहे, तिची फसवणूक करत आहे, त्या पोराला सोडलं वाटते मा पोरीनं. किती दिवसानं आज माय पोरगी मला खुश दिसू राहिली. देवा लाख लाख शुक्रिया आहे रे बापा तुया, लाख लाख धन्यवाद, तू मा पोरीले सही रस्ता दाखवला. आंघोळ गिंघोळ केली लगे पोरीनं, आंघोळ गिंघोळ करून बसली. विचारतात तिला जेवली का? बाई आनंदी जेवण केलं का मा? अरे आई तू कुठे गेली होती? कुठे नाही हो, मुन्नी काकूच्या इथं गेली होती. हो का, तुनं जेवण केलं का? पण बेसन बनवलं होतं, तुला तर बेसन आवडत नाही ना, तरी खाल्लं का तुनं? होय खाल्लं मी ना. नाही तर थांब ना, तुझ्यासाठी थोडीशी चवळीची भाजी बनवून देतो ना. तोडे का चवळीची भाजी, फक्त बनवाच लागते, बनवून देतो ना. नाही आईला कुठं त्रास देऊ आता, आता मी तर आता घर सोडूनच चालली. नाही नाही राहू दे, मी ना खाल्लं ना बेसन, आता नाही खात. चवळीची भाजी संध्याकाळी बनवशील, राहू दे. पाय हो माय, तू जेवली नशील मग बरोबर, तुला बेसन आवडत नाही तर. नाही आई जेवली मी बरोबर. मी काय म्हणतो, तू याजवळ आपल्या वाशिमवाल्या आत्याचा नंबर आहे का? वाशिमवाल्या आत्याचा नंबर नाही तर कायले पाहिजे? अव तुझ्या साक्षगंधासाठी नाही का त्या आत्याला बोलवा लागते, म्हणून फोन नंबर पाहिजे होता. बरं राहू दे, ताजवळ नसेल तर राहू दे, मी मोठ्या आईच्या इथं जातो आणि घेऊन येतो तिथून नंबर.
कशाले आता काही म्हणत नाही मी आईला, जाऊ दे. आईला काय म्हणू की मी साक्षगंध नाही करत आणि हे नाही करत ते नाही करत. आज संध्याकाळी तशी मी चालली ना अमनसोबत पाहून, मला काय करावं लागते. आणि जाऊ दे आता, मी काही म्हणत नाही आईला, काही मन नाही दुखत आईचं. नाहीतरी आज चाललीच मी घर सोडून. ठीक आहे जाय. नाही बाई, या पोरीनं काही म्हटलं नाही मला की मी साक्षगंध करत नाही का असं का तसं. नाही तर बोलते ते, म्हणते की मी साक्षगंध नाही करत आणि काय लय नंबर घेता आणि हे करत आहे असं म्हटलं असतं तिनं, पण तिनं काही म्हटलं नाही. याचा अर्थ की मा पोरीला साक्षगंध करायचा आहे. सुधरली माझी पोरगी, सुधरली. लय चांगलं झालं बाप्पा, लय चांगलं झालं, अक्कल आली मा पोरीले. ठीक आहे बाई, मग मी जाऊ का मोठ्या आईच्या इथं? हा जाय नाही. बरं येतो मग मी. हां आराम कर. होय चला बाप्पा, माझी पोरगी सुधरली, मा पोरीला आली अक्कल. हां उशिरानंच आली पण आली अक्कल मा पोरीले. जाऊ दे आता, मी आईला काही म्हणत नाही की मी साक्षगंध करत नाही का असं का तसं. फालतूच्या फालतू काय आईचं मन दुखू मी. आज तशी संध्याकाळी चाललीच ना मी अमनसोबत पाहून. चल माय बाई, आई गेली आणि बाबा बी नाही आहे घरी. माई बॅग भरून घेतो मी लवकर आणि माझ्या कामाकामाचे कागदपत्र आहे ते भरून घेतो. म्हणजे फोन लावू का गड्या एक बार? नाही नाही, तो मला कल्ला करत होता, म्हणत होता म्हणे बार बार फोन नको करत जाऊ म्हणे, मी कामात असतो म्हणे. जाऊ दे, फोन नाही करत, त्याला संध्याकाळीच फोन करीन. मी कपडे लत्ते भरून घेतो मायावाले आणि कागदपत्र भरून घेतो. तोपर्यंत बॅग भरून ठेवून देतो आणि लपून ठेवून देतो कुठे एका जागी. मग रात्री बॅग घेतली की निघाला आपलं. बापरे बाप, रोडावर तर कोणीच नाही आहे, पुरा सुनसान रोड आहे, कोणीच नाही आहे. मला तर खूप भीती वाटत आहे. आई माय बाई, अमन तर कुठंच नाही दिसू राहिला. मला वाटलं मी याच्या पहिलेच आई तो उभा असेन आणि वाट पाहत असेन माईवाली, हा तर आलाच नाही अजून. चल माय बाई, फोन लावतो त्याला. टिरलेक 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 टिरलेक.
हॅलो, कोण?
हॅलो अमन, मी आनंदी बोलतो.
कोण आनंदी?
अरे मी आनंदी बोलत आहो ना.
कोण आनंदी? मी नाही ओळखत कोणत्या आनंदीले.
काय अमन, मजाक नको करू, मला मजाक करणं आवडत नाही बरं, अशा सिच्युएशनमध्ये बिलकुल नाही आवडत.
कोणत्या सिच्युएशनमध्ये कोण मजाक करत आहे? मी मजाक गिजाक नाही करत आहे. मी नाही ओळखत कोणत्या आनंदी गिनंदीले.
अमन, असं काऊन बोलू राहिला तू? असं काऊन बोलत आहे?
हा पाय आनंदी, तू माया पिछा सोडून दे. मी तुझ्यासोबत प्रेम ग्रेम काही करत नाही, काही तर करत नाही मी तुझ्यावर प्रेम.
काय अमन, काय बोलू राहिला तू? काऊन असं बोलू राहिला? काय मायकून काही गलती झाली का? काही गलती झाली का मायकून? काऊन असं बोलत आहे? मी इथं रोडावर उभी आहे रे. हां, रातचे 2 वाजले, मी 2 वाजता रोडावर उभी आहे आणि तू असं काऊन बोलू राहिला माझ्यासोबत?
मी काय करू? तू रोडावर उभी आहे तर रातच्या 2 वाजता राय का 3 वाजता राय, मला काय करायला लागते? मी ना तुला म्हटलं ना, मी तुझ्यासोबत प्रेम नाही करत म्हणजे नाही करत. मी तुझ्या संग काऊन होतो? तू मला पैसे देत होती म्हणून मी तोपर्यंत तुझ्यासोबत होतो. तू मला पैसे देणं बंद केले, मी ना तुला प्रेम करणं बंद केलं. मग मी तुझ्या संग पैशासाठीच होतो. मग मला माहीत पडलं की तुझ्याजवळ एक रुपया बी नाही आहे, तुझे मायबाप तर पुरे गरीब आहे आणि कुठून पैसे देतील मला आणि तू कुठून पैसे देतील? मी ना एक चांगली पैशावाली पोरगी फसवलेली आहे आणि मी आता तिच्या संगावर रिलेशनशिपमध्ये, मी तुझ्यासोबत ब्रेकअप करतो.
काय बोलू राहिला रे अमन, तुला समजू राहिलं काही? मजाक करत असेल तर पहिलेच सांगतो, अशी मजाक मला आवडत नाही.
कोण मजाक करत आहे त्यासोबत? मी काही मजाक नाही करत आहे, मी सिरियसली बोलत आहे आणि मला मजाक करायची आदत नाही, तुला माहीत आहे. मी तुझ्या संगा फक्त पैशासाठीच होतो. तू जोपर्यंत मला पैसे देत होती तोपर्यंत मला आवडत होती. तुला पैसे देणं बंद केले आणि मला म्हणून तू मला आता काही आवडत नाही. मी ना चांगली एक पैशावाली पोरगी फसवलेली आहे, मला तुझी काही गरज नाही. आता मी तिच्या संग रिलेशनशिपमध्ये आहो, आता तुझ्यासोबत मी ब्रेकअप करतो.
काय वाटलं रे तुला? काय वाटलं? ब्रेकअप करणं असं नाही का? हां, असं नाही का कोणाचं मन तोडणं? मी ना तुझ्यावर किती प्रेम केलं होतं रे अमन, किती प्रेम केलं होतं, खरं प्रेम केलं होतं मी ना तुझ्यावर. तुला काय केलं रे माझ्यासोबत? काय केलं? एकदम मला रोडावर आणून सोडून दिलं, एकदम रोडावर आणून सोडून दिलं. रातच्या 2 वाजता मी रोडावर उभी आहो, तुला काही लाज नाही वाटत का रे?
मी ना म्हटलं होतं तुला रोडावर उभी राह.
मी ना तुला म्हटलं होतं की आपण आज पडून जाऊ, तू तर हो म्हणत होता.
वेट वेट वेट, मी ना तुला हो नव्हतं म्हटलं, मी ना काहीच बोललो नव्हतो. मी ना फोन कट केला होता, मी काहीच बोललो नव्हतो. मग ते तुझी गलतफहमी आहे, तुला जे सोचलं ते तुझी गलतफहमी आहे.
बापरे बाप अमन, माई गलतफहमी आहे. हो, माई गलतफहमी आहे. मी ना तुझ्यावर हदच्या जास्त प्रेम केलं ना, ही माई गलती आहे. खूप मोठी गलती झाली माझ्यानं, खूप मोठी चुकी झाली. तुझ्यासाठी किती मन दुखवलं रे मी ना माझ्या आईबाबाचं, किती मन दुखवलं मी ना. जिंदगीत कधी माझ्या आईबाबाचं मन नाही दुखवलं, त्यांना किती प्रेम केलं रे मावर. मी ना त्याच्या प्रेमाची लाज नाही ठेवली. मी तुझ्या संग तुझ्या मागं पागल झाली होती. तुला मला धोका दिला अमन, धोका दिला तुला मला, खूप मोठा धोका दिला अमन. असं नको करू ना, असं नको करू अमन. अमन प्लीज मला सोडू नको, सोडू नको अमन. अमन प्लीज प्लीज अमन, किती तुला मोठा धोका दिला रे मला, किती मोठा धोका दिला. काही गलती झाली असेल माझ्याकडून तर मला माफ करून दे ना अमन. माफी मागतो मी तुले. मी मायकून काही गलती झाली का? काही गलती झाली का मायकून?
नाही नाही, तू ऐकून काही गलती नाही झाली. गलती तर ऐकूनच झालेली आहे की मी ना तुला चांगल्या पैशावालीची पोरगी समजलं आणि तुझ्यावर प्रेम केलं आणि मग मला माहीत पडलं की तुझ्याजवळ काही पैसे नाही आहे. तुला जेवढे पैसे दिले तेवढे घेतले मी ना. आता तू मला भुलून जा, मी तुला भुलून जातो आणि तुला मला पैसे दिलेले तेही भुलून जा.
अमन, माझी आई बाबा खरं म्हणतात मग याचा अर्थ खरं म्हणतात. तू एक नंबरचा लोफर पोरगा आहेस, एक नंबरचा लोफर आहेस तू. तू चांगला पोरगा नाही आहेस. मी ना तुझ्यावर प्रेम करून सर्वात माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी गलती केली, सर्वात मोठी गलती केली मी ना.
हो, केली गलती, आता काय करशील?
अमन, तू किती खराब निघाला, किती खराब निघाला. मी ना तुझ्यावर किती भरोसा केला, तू ना माझ्या पूर्ण भरोसा तोडला. माझी आई बाबा जे म्हणत होते ना ते बरोबर म्हणत होते, बरोबर म्हणत होते ते तुझ्या बाऱ्यात. मीनच त्याचं ऐकलं नाही, मीच पागल होती. म्हणून पोरी नाही ना आपल्या आईबाबाचं ऐकायला पाहिजे, आपल्या मोठ्याईचं ऐकायला पाहिजे. ते जे म्हणतात ना ते हमेशा खरंच म्हणतात, बरोबरच म्हणतात. मी ना खूप मोठी गलती केली, खूपच मोठी गलती केली.
हा बाय, मी तुला सांगत आहे, मी ना तुझ्यावर कधी प्रेम केलं नाही आणि मी तुझ्यावर प्रेम बी करत नाही. मी ना दुसरी पोरगी एक चांगली पाहिलेली आहे, पटवलेली आहे पैशावाली. मला आता तुझी काहीच गरज नाही आहे. तुला जे करायचं आहे तू ते कर, मला जे करायचं आहे ते मी करीन. मला तुझ्यासंग ब्रेकअप करायचं आहे म्हणून मी तुझ्यासंग ब्रेकअप करत आहे. आता तुझ्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे म्हणून तू माझ्या पिच्छा सोडून दे. मला आजच्या बाद फोनही नाही करायचा, काही नाही करायचा आणि माझ्याबरात काही विचारही नको करू आणि मी तुझ्याबरात विचार नाही करत. आता तुला तेच सांगू राहिलो मी, तू या माया ब्रेकअप.
किती आसान आहे रे ब्रेकअप म्हणणं, किती आसान आहे ना. मी ना तुझ्यावर एवढं प्रेम केलं, त्याचा काय हा सिला दिला का तुला मला? हा सिला दिला?
हां, ते काही असो, ते मला काही माहीत नाही.
आतापर्यंत माया फिलिंग संग खेळला, आता दुसरी पोरगी पकडली, तिच्या फिलिंगसोबत खेळशील, तिच्याजवळचे पैसे खतम झाले की तिलाही धोका देऊन पैसे नाही ना?
ते तुला काय करावं लागते, तू तुझे काम कर.
हो, माझी आई बाबा बरोबर म्हणत होते, तू एक नंबरचा लोफर पोरगा आहेस, तू बिलकुल चांगला नाही आहे. ते म्हणत होते, मी त्याचं ऐकत नव्हती. मला असं वाटत होते ते माझे दुश्मन आहे आणि तू माझ्यासाठी खूप चांगला आहे, माझ्या जवळचा आहे. पण असलियत तर काही दुसरीच होती. तू माझ्या सर्वात मोठा दुश्मन होता. माझी आई बाबा तर माझ्या चांगला विचार करत होते, पण मी त्यांनाच खराब म्हणत होती, त्यांच्याच संग भांडण करत होती. मी ना किती मन दुखवलं माझ्या आई बाबाचं. मला तर कधीच माफी नाही भेटेल मी ना जसं माझ्या आई बाबासोबत केलं त्याच्याबद्दल.
आता तू या रो ना, तू दुसऱ्या इकडे कुकडे जाऊन रोय, मायासमोर काही रडू नको आणि मायासंग आजच्या बाद काही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करू नको. तू या आणि माया आता काही राहिलं नाही, जे बी होतं ते खतम झालं.
अमन, अमन, कट केला आहे ना फोन. आता काय करू मी, काय करू आता? अमननं तर मला धोका दिला. त्याच्या भरोशावर मी एवढी दूर आली, माझं घर सोडलं, दार सोडलं, माझ्या आईबाबाला सोडलं, त्याचं मन दुखवलं, त्याच्या संग खोटी बोलली, मी एवढं दूर आली. आता काय करू मी, काय करू? त्यानं मी मला सोडून दिलं. काय करू मी आता? आता काही नाही, आता काही माझा पर्याय नाही आहे. बस आता जीव देण्याशिवाय माझा काहीच पर्याय नाही आहे. आता मी घरची ना घाटची राहिली.
आता मी घरी बी वापस जाऊ नाही शकत. आईबाबाला कोणत्या तोंडानं घरी जाऊ मी? आईबाबाला कोणतं तोंड दाखवू की मी अमनसोबत पळून गेली होती आणि त्यानं मला धोका दिला, असं सांगू आईबाबाला? आता कुठं जाऊ मी, कुठं जाऊ आता? किती स्वप्ने सजवले होते माझ्या आईबाबांना माझ्याबद्दल, किती स्वप्ने सजवले होते, किती चांगला पोरगा पाहिला होता. माझ्या साक्षगंधासाठी माझे बाबा कुठं कुठं नाही चालले पैसे मागायले. हर एका समोर जाऊ जाऊ हात फैलवत आहे की मा पोरीचं साक्षगंध आहे, मला पैसे द्या, मा पोरीचं साक्षगंध आहे, मला पैसे द्या. मी ना काय केलं, काय केलं मी ना? मी त्या अमनच्या मागं पागल झाली होती. मी ना काय केलं हे? मी ना माझी जिंदगी हातानं बरबाद केली. आता माझा काहीच पर्याय नाही आहे. आता मला जगायचा पण काही अधिकार नाही आहे, काही अधिकार नाही आहे मला जगायचा. मला असं वाटलं नव्हतं की माझ्यासोबत अमन असा करीन म्हणून, मला एवढा मोठा धोका देईन म्हणून. असेच असतात काही पोरं, असेच असतात, फक्त पोरीचा यूज करतात, यूज अँड थ्रो असतात त्यांच्यासाठी पोरी. अमन त्याच्यातलाच निघाला. त्यानं मला खूप मोठा धोका दिला, खूप मोठा धोका दिला. मी अर्ध्या रात्री इथं 2 वाजता उभी आहे रोडावर, फक्त त्या पोराच्या भरोशावर, आणि तो पोरगाच नाही आला, त्यानं मला धोका देऊन दिला. आता कुठं जाऊ मी, कुठं जाऊ, कुठं जाऊ मी? आता घरी बी जाऊ नाही शकत मी. आता मी आई बाबाला कोणतं तोंड दाखवू, कोणत्या तोंडानं घरी जाऊ? आता काय करू मी, काय करू मी घरी जाऊन, काय करू, कोणत्या तोंडानं जाऊ? माई बाबानं माया किती प्रेम केलं, मावर किती प्रेम केलं, किती लाडानं प्रेमानं मला मोठं केलं आणि मी ना काय सिला दिला माई बाबाला, काय सिला दिला? एका पोरासाठी, लोफर पोरासाठी माई बाबाचा विश्वास तोडला मी ना, विश्वास तोडला. नाही नाही, आता माझ्या जिंदगीत काही नाही राहिलं, काहीच नाही राहिलं माझ्या जिंदगीत. आता काय करू मी जगून, जगून काय करू मी? काही अर्थ नाही आहे माझ्या जगण्याचा आता, काही अर्थ नाही आहे. काय भेटलं आनंदी तुले, काय भेटलं? आपल्या आईबाबाचं मन दुखून त्याचा भरोसा तोडून काय भेटलं तुला, काय भेटलं? तुझ्यासोबत बरोबर झालं, तुला तुझ्या आईबाबासोबत लय गलत केलं, खूप गलत केलं तुला. सर्व खतम झालं आता, सर्व खतम झालं. माझ्या जिंदगीत काहीच नाही राहिलं आता, काहीच नाही राहिलं. त्या अमनच्या चक्करमध्ये मी घरची ना घाटची राहिली आता, घरची ना घाटची राहिली.